नमस्कार, Media Bharat न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी प्रफुल्ल केदारे. सध्या देशभरात संसदीय निवडणुकांचं वारं जोमानं वाहतंय. या पार्श्वभूमीवर यामध्ये निर्णायक भूमिका असणाऱ्या मतदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. कायद्याने वागा लोकचळवळ आणि Media Bharat News यांच्या संयुक्त विद्यमानाने हा उपक्रम राबवण्यात येतोय आणि या अनुषंगाने आपण मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मतदान का करावं, कोणासाठी करावं, त्याचं महत्त्व काय आणि मतदान केल्याचे परिणाम दुष्परिणाम काय असतील या संदर्भात लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आपण इथल्या काही व्यापाऱ्यांशी बोलणार आहोत, आपण इथल्या सर्वसामान्य नागरिकांशी बोलणार आहोत, आपण इथल्या मतदारांशी बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत या परिसरातील रिक्षाचालक, गेले अनेक वर्षापासून रिक्षाचालकाचा व्यवसाय आहे त्यांचा. त्यांच्याकडनं जाणून घेऊ, काय वाटतं तुम्हाला की सरकार पोटतिडकीने सांगतंय की मतदान करा, शहरातील मतदाराची टक्केवारी जी आहे ती घटत असते, या निमित्तानं मतदारांनी जागृत होऊन कसं मतदान केलं पाहिजे आणि का केलं पाहिजे?
मतदान तर करायलाच पाहिजे ना. मतदानाचा आम्हाला हक्क दिलेला आहे, मतदान तर करायलाच पाहिजे.
बरोबर.
पण मतदान करताना की बाई हे आम्हाला रोज रोजगारी, आमची महागाई ज्याच्यापासून आम्हाला म्हणजे आमच्या पोटाला भेटन, आम्ही त्याला वोटिंग करणार.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, मग सध्या तुम्हाला कोणकोणत्या समस्यांचा तुम्ही सामना करताय?
हां. स कोण बघा, सगळेच काही आहे, सगळ्याच आमच्या भाजीपाल्यापासून तर आमच्या रिक्षापासून तर आमच्या सी एन जीपासून तर ऑइलपासून सगळेच आम्ही समस्या करून राहिलेलो आहे. खूप महागाई आहे इथे. काय ह्या महाराष्ट्रामध्ये एवढी महागाई आहे ना की विचारू नका. काय
मग तुम्हाला काय वाटतं की आपण कोणाला मतदान केलं पाहिजे?
तर माझी तर इच्छा आहे, काय आम्ही मतदान करणार तर उद्धव साहेबांनाच मतदान करणार. माझ्या घरातले आठ वोटिंग आहे काय माझ्या मुलीसोबत, माझ्या जावयापासून, माझी बायको, माझी आई, आमची आठ वोटिंग आहे.
हां,
आम्ही शंभर आणि शंभर टक्के उद्धव साहेबांनाच वोटिंग करणार. हां.
माझ्यासोबत इथे आणखी एक रिक्षा चालक आहे, गेली खूप वर्षापासून ते रिक्षा चालकाचा व्यवसाय करतात. काय वाटतं तुम्हाला की जी मतदानाची प्रक्रिया आहे त्यामध्ये मतदारांनी कसं सामील झालं पाहिजे?
मतदारांनी मतदान हक्क त्यांनी बजावला पाहिजे, कारण मतदानाचा हक्क जो आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि जे पण राजकीय नेते आहेत त्यांनी पण निवडणूक झाल्यानंतर जे प्रतिक्रिया रोडची आहे, समस्या मुलांच्या रोजगार बेरोजगारीची आहे, शिक्षणाची आहे, शाळेची शाळेची पात्रता कमी होत चाललेली आहे, रोडचे खड्डे आहेत, महानगरपालिकेचे अधिकारी लक्ष देत नाहीत आणि जवळपास म्हणजे मतदानाला जातीपूर्वक हक ह हक्काने मतदान केलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
शंभर टक्के.
बरेचशी लोक असतात की मतदानाच्या दिवशी सुट्टीला सुट्टीच्या अ, निमित्त करून कुठेतरी फिरायला जातात, तर अशा लोकांना काय सांगाल?
तर ॲक्च्युली सर कसे सगळे वैतागले मोदी सरकारला, आणखी यांनी खूप पुरं आपल्या भारताचं वळणधळण पुरं नष्ट केलं आहे. म्हणजे एकच आता आहे की जो आपल्याला अ, सहकारणार एक अ, म्हणजे काँग्रेस बरी होती सत्तर वर्षे पहिले आणि आता येणार वापिस ते चेंज करणार. म्हणजे अ, गरिबांना या मूलभूत म्हणजे शिक्षण, हा शिक्षण वगैरे सगळं काँग्रेस करू शकते.
सुविधा. मग गेल्या पंधरा वर्षामध्ये जे सत्तांतरण झालंय त्याच्याने काय सुविधांची वानवा तुमची दूर झालेली नाही का?
काहीच नाही, सगळं गुजरातला गेले आता कंपन्या वगैरे सगळं, म्हणजे सगळं गेलं. आणि त्याच्यानंतर आता झाडं पण गुजरातला चालले आपल्या महाराष्ट्रामधून, अ, टॉलीमध्ये वगैरे ते रस्त्याला वगैरे चालू आहे.
म्हणजे आपला महाराष्ट्र नेऊन ठेवलाय कुठे हा प्रश्न विचारायची जबाबदारी आली.
सगळं सगळं गुजरातला. आणि जेवढं डायमंडचं गेले गुजरातलं ते वापस आपल्या महाराष्ट्रात आले, कारण की त्यांना पण तिकडं एकदम हे झालं, परवडत नाही अजिबात.
माझ्यासोबत याच चौकात चहा विक्रीचा व्यवसाय करणारे नवीन प्रजापती आहेत. क्या लगता है आपको कि वोटिंग करना चाहिए, नहीं करना चाहिए? अगर करना चाहिए तो क्यों करना चाहिए?
क्यों देश के लिए, देश के लिए वोटिंग करना चाहिए।
क्या करना चाहिए?
हाँ, नहीं करना ज़रूरी है।
नहीं करेंगे तो क्या होगा? खरं तर मतदान प्रक्रियेमध्ये अ, समाजातील सगळ्यात शेवटचा घटक असो त्याची महत्त्वाची भूमिका असते. माझ्यासोबत असंघटित कामगारांपैकी नाका कामगार आहेत अंकुश साळवे. तुम्हाला काय वाटतं की मतदान केलं पाहिजे का, आणि केलं पाहिजे तर का आणि कोणासाठी केलं पाहिजे?
मतदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मूलभूत हक्क दिलेला आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला संविधानासाठी हक् मतदान केलंच पाहिजे आणि योग्य तोच उमेदवाराला केलं पाहिजे.
अच्छा, का?
कारण का आपला आपला राजा आपण निवडू शकतो, आपल्याला योग्य वाटेल तोच निवडू शकतो आणि आपल्याला अधिकार दिलेला आहे तो.
हम्म, हम्म. मग गेल्या पंच्याहत्तर वर्षामधला आता तुमचा अनुभव काय म्हणतोय की या देशातला मतदान न केल्यामुळे काय काय नुकसान झालंय?
नुकसान ते एवढी महागाई, पेट्रोल डिझेल ज्या सामान्य लोकांच्या ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या एवढा महागल्या आहे का असंघटित कामगार जगू शकत नाही, काम भेटत नाही, रोजगार डुबला.
अच्छा, अ, माझ्यासोबत आहेत नवनीत सोनवणे. काय वाटतं तुम्हाला की मतदान करावं का आणि करावं केलं तर कोणासाठी करावं?
मतदान प्रत्येकानेच केलं पाहिजे, कारण हा मूलभूत हक्क तर आहेच आहे. पण मतदान करताना जा जात धर्म न बघताना कॅन समोरचा कॅन्डिडेट किती सुशिक्षित आहे, त्याची पार्श्वभूमी काय, त्या हिशोबाने मतदान केलं पाहिजे.
अच्छा, मग गेल्या पंधरा वीस वर्षातला तुमचा अनुभव काय? ज्या लोकांना आपण निवडून दिलंय समाधानी आहात?
आता काय जो सर्वसामान्य हां हां त्याच्यासाठी न बोललेलं कसला सा सामाजिक विषमता हे झाली ना, त्याच्यामुळे कसं सांगू शकत नाही त्यांच्याबद्दल तर.
अच्छा, माझ्यासोबत निर्मला थाटे आहेत, त्यांना विचारूया की काय वाटतंय तुम्हाला की मतदान केलं पाहिजे का?
केलं पाहिजे, पण बाबासाहेबाच्या चिन्हाला दिलं पाहिजे.
आणि आणि का केलं पाहिजे? नाही केलं तर त्याचे काय परिणाम होतील?
हां, नाही केलं तरी आपलं करायला पाहिजे आहे, आपला हक्क तर द्यायलाच पाहिजे आपण, असं माझं म्हणणं आहे.
अच्छा, हो का?
दिलं ना आपल्याला बाबासाहेबांना हक्क तो की आपल्याला मतदान करायचं, तर म्हणून बाबासाहेबासाठी आपण करायचं.
हम्म, हम्म. अच्छा,
त्यांनी आपल्यासाठी किती सवलती केल्या, म्हणून त्यांचं एक कर्तव्य आपण पार पाडायचं.
का दुसरं कोणाला का नाही करायचं?
दुसरं काय करून बी काय उपयोग आहे?
हा, का तुम्हाला काय काय सहन करावं लागतंय?
काय उपयोग आहे? काय सहन करायला तर म्हणजे आता जो मेहनत करतो त्याला मेहनतच करावं लागते.
हम्म, हम्म, हम्म.
हां, म्हणून का त्याला कोणी म्हणते की काय मदत करते की काय करते की बाबा त्याला म्हातार माणूस असं बसते तर त्याला बाबा त्याचा धंदा झाला नाही झाला काय आहे म- आहे त्यांचे म- समीक्षा कोण विचारते का? असं काही नाही विचारत कोणी, नाही विचारत.
नाही विचारत.
आपले कार्यकर्ते येतात, आपले मोठेपणा करतात आणि चालले आपले.
पण एक महिला म्हणून तुम्हाला काय काय म्हणजे कोणकोणत्या अ, समस्यांचा सामना करावा लागतोय आता?
आता सगळ्याच गोष्टीचा करावा लागतो.
काय?
आता बघा आयुष्यामध्ये काय आहे, आयुष्यामध्ये जन्म म्हणला म- शिरीचा तर तो दुःखाचाच आहे, सुखाचा नाही आहे.
हम्म, हम्म. बरोबर, सगळं घर बाईच सांभाळते.
हां, घर सं सगळं सांभाळावंच लागते, पोरांना सुनाला सगळं म्हणजे आपल्यालाच करावं लागतं ना.